आज बनवलं होतं मी सुकं चिकन. तर ह्या चिकनला मी कुठलाही मसाला वाटलेला घेतला नाही किंवा पाण्याचा वापर केला नाही. हे कांदा टमाटरमध्ये मी आज चिकन बनवलेलं आहे. तर इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे स्वच्छ धुवून. तिथे मी चवीप्रमाणे मीठ घेतले, धनिया पावडर, हळद, लाल मिरची पावडर आणि चिकन मसाला. त्याचबरोबर इथं थोडंसं दही पण घेतलेलं आहे. आता हे मी पंधरा वीस मिनटासाठी मॅरिनेट करून ठेवलं. आता इथे गॅस चालू केला, कढई गरम करायला ठेवली आणि अंदाजे थोडंसं तेल टाकलं. तेल गरम झालं की तेजपत्ता, कढीपत्ता टाकायचा आणि इथे मी दोन कांदे साईडला कापून ठेवले होते बारीक, हे कांदे टाकले आणि हे पण चांगले तेलामध्ये असे तळून घेतले. कांदे तळून झाले की इथे मी अद्रक लसूणची पेस्ट टाकली. मी चिकन मॅरिनेट करता वेळेस विसरले होते म्हणून मी आता टाकली. ही पण चांगली पेस्ट परतून घ्यायची आणि इथे दोन टमाटर घेतलेत मी कापून, हे टमाटर टाकायचे. हे पण चांगले तेलामध्ये असे नरम होईपर्यंत परतायचे. आता हे टमाटर नरम झाले की इथे चिकन आहे मॅरिनेट केलेले, हे चिकन टाकायचं. आता हे चिकन असं चांगलं मिक्स करायचं. तर याला पाणी सुटणार आहे चिकनला, चांगलंच थोड्या वेळ मिक्स करे केलं की आता हे असं मिक्स करत राहायचं दोन तीन मिनटासाठी. आता याला पाणी सुटलेलं आहे आणि याच्यावर असं पाच सहा मिनटासाठी झाकण ठेवायचं. तर हे चिकन वाफेवरच शिजलं चिकन हे, तरी पण याच्यातलं पाणी सुकेपर्यंत आता हे असं अधूनमधून मिक्स करत राहायचं. तर चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही आहे, त्यामुळे पाणी टाकायची याच्यामध्ये काही गरज नाही. तर हे असं एक दोन वेळा करायचं, कारण की चिकन जळू जळेल म्हणून. तर हे पाणी पण पूर्ण याच्यातलं आटलेलं आहे. आता परत इथे मी दोन मिनटासाठी झाकण ठेवणार आहे आणि नंतर मी इथे चेक करणार आहे चिकन शिजले का नाही. तर हे चिकन शिजलेलं आहे. आता इथे मी कोथिंबीर टाकले आणि आता हे चिकन असं मस्त रेडी झाले. तर नक्की बनवून बघा, झटपट बनणारी रेसिपी आहे.